नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडीने सर्व जागांचं जागा वाटप निश्चित करावं, वंचित बहुजन आघाडीने लढावयाच्या जागांबाबत आम्ही घटक पक्षांशी बोलून निर्णय घेऊ, असं मत वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट प्रियदर्शनी तेलंग यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय.
माननीय शरद पवारांनी पस्तीस जागेचं ठरलं आहे महाविकास आघाडीचं असं झालं सांगितलं आहे. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या ज्या बैठका झाल्यात त्याच्यात एकतीस जागेंची निश्चिती झाली असं ते सांगितलं जात आहे. आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निश्चित कराव्यात. जे जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करून आम्हाला ज्या जागा लढवायच्या आहेत त्या आम्ही ठरवू. sharadpawar असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं ठरलं आहे, शिवसेनेसोबत आमची युती आहे. sanjayraut असं सांगतायत की आम्ही खडगे साहेबांना सांगितलं आहे वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं आहे. तेव्हा त्यांनी जर ठरवलं आहे वंचित आघाडीला सोबत घ्यायचं आहे आणि जागेची निश्चिती होत नाही आहे, आमचं असं सांगणं आहे की त्यांनी महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस जागा निश्चित कराव्यात, आम्हाला ज्या जागा जागा लढवायच्या आहेत त्या आम्ही घटक पक्षाशी बोलून फायनलाइज करू. देशात आणि राज्यात जे संघ आणि भाजपाचं सरकार आहे ते आज रोखलं पाहिजे, त्याची आज गरज देशाला आहे आणि ते रोखण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे धोरण आहे की आम्ही वाट पाहू, शक्यतोवर वाट पाहू, नाहीतर बाळासाहेब थेटपणे असं सांगतायत आम्ही मोदींनाही गाडू आणि यांनासुद्धा गाडू. महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही बारा बारा बाराच्या जागेच्या संदर्भातला फॉर्म्युला दिलेला आहे. आम्ही या एकदाची जागा निश्चिती झाली की आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा करू.
म्हणजे तुमच्या बारा जागा लढण्याचा मानस आहे.
हो, आम्ही घटक पक्ष म्हणून आम्ही महाविकास आघाडीमध्ये आमचा मानस बारा जागा लढण्याचा आहे. आदरणीय बाळासाहेबांनी या संदर्भामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी होऊ शकतो, परंतु महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्समध्ये सहभागी होण्याचा आधी त्यांनी निमंत्रण द्यावं, अन्यथा हा विरोधा विरोधाभास होईल. जसं आम्ही आधी सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही चार जानेवारी दोन हजार एकोणीसला लोकसभा मतदार यादी लोकसभेचे उमेदवार जाहीर केले होते. आता या संदर्भामध्ये विलंब का लागत आहे हे काँग्रेसने स्पष्टता केली पाहिजे. आम्ही शक्यतोवर वाट पाहण्याची याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करू आणि महाराष्ट्राचे जे प्रभारी आहेत ते असं म्हणतायत की निवडणुका जाहीर झाल्यानंतर आम्ही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊ, तर आम्ही शक्यतोवरपर्यंत वाट पाहण्याचा आम्ही प्रयत्न करू.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.